नमस्कार, मी रोहिणी आडे. नमस्कार महाराष्ट्राच्या आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे.
काँग्रेसच्या किसान मजदूर सेलच्या तालुका प्रमुखासह शेकडो कार्यकर्त्यांनी केला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका जाहीर होताच असंख्य नाराज काँग्रेस कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. यात प्रामुख्याने पिपरी महिपालचे माजी सरपंच आणि मागील तीन दशकापासून काँग्रेसशी निष्ठावंत असलेले बालाजी पोहरे यांनी भाजपा जिल्हाध्यक्ष राम पाटील रातोळीकर, माजी खासदार डी बी पाटील, भाजपा राज्य उपाध्यक्ष भास्करदादा खतगावकर यांच्या उपस्थितीत शेकडो समर्थकासह पक्षप्रवेश केला.
साहेब, भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्या वाढली आहे, तुम्हाला त्याच्याबद्दल काय वाटतं?
आज पूर्ण भारत देशामध्येच भारतीय जनता पार्टी पार्टी हा आपल्या देशातीलच नाही तर पूर्ण जगातला मोठा पक्ष झालेला आहे. आणि गेल्या अडीच वर्षामध्ये केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं सरकार हे विकासच्या दृष्टिकोनातून, गोरगरिबाच्या दृष्टिकोनातून योग्य दिशेने पारदर्शीपणाने आणि धाडशीपणाने जे निर्णय घेत आहेत ते लोकांसाठी उपयोगी होत आहेत. त्याच अनुषंगानं काल परवाच महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या नगरपालिकेच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये सुद्धा महाराष्ट्र राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष हा पहिल्या क्रमांकाचा पक्ष म्हणून उभारला आहे आणि सदस्य नोंदणीसुद्धा त्याच पद्धतीने झालेली आहे. आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा गेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जवळजवळ सव्वीस टक्के दुसऱ्या क्रमांकाचे मतदान इथं मिळा मिळालेलं आहे. संघटनात्मक बांधणी दृष्टिकोनातून आज नांदेड जिल्ह्यामध्ये एवढी इन्कमिंग वाढलेली आहे. आज सहाशे ते साडेसहाशे अर्ज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अनुषंगानं आमच्याकडे उमेदवारांनी इच्छुक उमेदवार आलेले आहेत. तरी पण आपल्या विचाराचे, आपल्या मतदाराची विभागणी होऊ नये त्या दृष्टिकोनातून आम्ही शिवसेनेसोबत युतीची सुद्धा बोलणी चालू केलेली आहे. आणि कुठल्याही प्रसंगी प्रसंगी ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आम्हाला काँग्रेसला हद्दपार करण्याच्या दृष्टिकोनातून सर्व एक दिलानं एक मनानं काल परवाच नांदेडचे आपले आमचे प्रदेशचे प्रदेशाध्यक्ष दानवे साहेबांच्या उपस्थितीमध्ये आमच्या सर्व नेते मंडळीच्या उपस्थितीत बैठक झालेली आहे आणि सर्व नेते मंडळींना आम आम्ही इथं ठरवलेलं आहे की आपण नांदेड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षसुद्धा हा पहिल्या क्रमांकाचा पक्ष निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व प्रयत्न करणार आहोत. आणि त्या दृष्टिकोनातून आज भा भा भाजप पक्षामध्ये सर्व कार्यकर्ते इतर पक्षातील आमच्या पक्षाकडे येत आहेत.
अ, काही कार्यकर्ते नाराज होऊन अ, आपल्या अ, जुन्या पक्षाला सोडून आपल्याकडे येत आहेत, त्यांची नाराजी दूर होणार आहे काय?
नाही, नाराजी तर प्रत्येक पक्षामध्ये कमी जास्त, आता जेवढा मोठा पक्ष होईल तेवढी स्पर्धा वाढत असते. पण इतर पक्षातील नाराज होण्यापेक्षा एक नरेंद्र मोदीचं जे नेतृत्व आहे, देवेंद्र फडणवीसाचं जे नेतृत्व आहे, ते सर्व लोकांना मान्य केलेलं आहे. आणि यापुढील पंधरा वीस वर्षाच्या काळामध्ये इथं भारतीय जनता पार्टीचं सरकार राहणार आहे, हे सर्व लोकांच्या लक्षात आलेलं आहे. आणि ह्या सरकारच्या माध्यमातून गोरगरीब गोरगरिबाच्या हिताचे प्रश्न सोडवले जात आहेत. तर प्रत्येकाला, प्रत्येक कार्यकर्त्याला वाटायला लागले लागलेलं आहे. तर हे जर प्रश्न सोडवायचे असतील तर आपण भारतीय जनता पार्टीमध्ये सहभागी झालं पाहिजे. त्या अनुषंगाने आमच्या पक्षामध्ये इन्कमिंग वाढलेली आहे.
खरं म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब जे आहे त्यांचं कार्य पाहून आणि महाराष्ट्रामध्येच नाही तर सर्व जगामध्ये आज त्यांचं कार्य पाहून लोक डायरेक्ट त्यांच्याकडे त्यांच्या पक्षात येऊ इच्छितात. त्याच्यामुळं मोदीजीच्या याच्यावर विश्वास आहे म्हणून लोक हे आहे.
साहेब, काँग्रेस पक्षामध्ये आपण सक्रिय कार्यकर्ते होतात.
हॅलो, हां साहेब,
जे की पंचवीस तीस वर्षापासून आपण लिंगो सर्कलमधून काम केलेलं आहे. आता तुम्हाला नेमकं असं काय झालं की आपण अ, काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली?
हॅलो, हां बोला की साहेब.
काँग्रेस पक्षामधून सोडचिठ्ठी म्हणजे आता या देशामध्ये मोदी साहेबाचं जे काँग्रेस मुक्त भारत करायचं स्वप्न आहे, तर नांदेड मुक्त राहिला आहे करायचा काँग्रेसचा, म्हणून आम्ही इकडं आलो बी जे पीमध्ये.
हं. अ, काही शर्त अटी वगैरे म्हणजे अ, निवडणुकीच्या दरम्यान?
नाही, बिनशर्तपणा.
आम्ही तिथे पंचवीस वर्षे झालं राहतो. आमच्या कॉलनीचा कधी विकास झालेला नाही. काँग्रेस नेहमी आम्ही काँग्रेस तर काँग्रेस या पार्टीला आम्ही साथ दिलेली आहे पंचवीस वर्षापासून. तरी त्यांनी आमच्या कॉलनीमध्ये पंचवीस वर्षापर्यंत कोणता विकास केलेला नाही. आणि नरेंद्र मोदी यांचे आम्हाला विचार पटतात, त्यांनी केलेले समाजासाठी काम हे सर्व आम्हाला आवडतं आहे, म्हणून आम्ही यावेळेस त्यांची साथ देण्यासाठी त्यांच्या पक्षात आम्ही प्रवेश केलेला आहे. तरी.
धनंजय कुलकर्णी व कमलाकर बिरादारसह ब्युरो रिपोर्ट, Namaskar Maharashtra.